सगळ्यांना बुट चपला बाहेर काढायच्या, सगळ्यांना बूट चपला बाहेर काढायच्या. चला, आणि ज्यांचं काम आहे त्यांना जे
सुशील, थोडस इथं आता हे जे कचरा पडलेला आहे ना, तो उचलून घे. हा, पाय पाय होते आणि हे इथलं आणि समोरचं नाही, हे नकोच करू.
तर आज हॉस्पिटलमध्ये बाल रुग्णांचं तपासणी झाली हृदय, काय सुरू होतं आणि त्याची काय माहिती?
आज जिल्हा रुग्णालयात DAIC आणि RBSK अंतर्गत आम्ही 0 ते 18 वर्षापर्यंतच्या मुलांचे जे हृदयाचे रोग किंवा हृदयाशी जन्मजात रोग आहेत किंवा हृदयाला छिद्र आहेत, अशा सगळ्या रुग्णांची श्री सत्यसाई बाबा श्री सत्यसाई संजीवनी हॉस्पिटल मुंबई यांच्यातर्फे त्यांची आज 2D echo करून घेतोय बरेचसे बाळांची आणि विद्यार्थ्यांची. आज जवळपास आम्ही 120 विद्यार्थ्यांचं स्कॅनिंग केलेलं आहे आणि त्याच्यात मुंबईचे डॉक्टर जयश्री मिश्रा आणि डॉक्टर हरीश जाधव हे कार्डिओलॉजिस्ट आलेले आहेत आणि ते आम्हाला खूप कमी म्हणण्यापेक्षा फ्रीमध्ये आम्हाला सेवा देतात. त्यांचे स्कॅनिंग झाल्याच्या नंतर, म्हणजे 2D echo केल्याच्या नंतर ज्या मुलांमध्ये आपल्याला ऑपरेशन करावे लागतात असे फ्री ऑपरेशन देखील आम्ही श्री सत्यसाई संजीवनी हॉस्पिटल मुंबई यांच्यातर्फे करून देतोय.
आतापर्यंत किती लोक मुलांची शस्त्रक्रिया झाल्या?
आतापर्यंत 47 झालेले आहेत गेल्या वर्षापर्यंत आणि यावर्षी 22 मुलांची शस्त्रक्रिया झालेल्या आहेत.
शिबिर कधी कधी असते?
शिबिर दर 3 महिन्याला एक तपासणीसाठी येते आणि आमचे स्कूल हेल्थ प्रोग्राम आणि अंगणवाडी हे तपासण्यामध्ये काढलेले मुलांची तपासणी इथं आम्ही एकत्रित करून सगळ्यांची 2D echo करून घेतोय.
आपण या माध्यमातून गोरगरीब नागरिकांना काय आवाहन करणार?
गोरगरीब नागरिकांना हे आव्हान आहे की त्यांच्या मुलांचं काही हृदयाशी संबंधित कोणतेही आजार असतील लहानपणी 0 ते 18 वर्ष वयोगटातील, त्यांनी इथले DIC सेंटरला जर व्हिजिट केलं तर त्यांना सगळ्या तपासण्या केल्या जातील आणि मोफत सेवा दिली जाईल.